shaktipeethmahamargला शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. खुंटेवाडी इथल्या शेतकऱ्यांनी shaktipeethmahamargला विरोध केला. Dharashiv जिल्ह्यामधील एकोणीस गावातून shaktipeethmahamarg जातोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय. शेतकरी आणि पोलीस यांच्या झटापटीमध्ये चार शेतकरी जखमी झालेत. सांगलीतील आटपाडीमधील शेटफळे इथं शक्तीपीठला जोरदार विरोध केला गेला. अधिकारी जमिनीची मोजणी करण्यास आले असता जमिनीवरती झोपून शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. सांगलीमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी मोजणी बंद पाडली. Nanded च्या मालेगाव इथल्या शेतकऱ्यांनी शासनाने काढलेल्या आदेशाची होळी केली. शासन आदेशाची होळी करत शासनाविरोधात शेतकऱ्यांनी बोंब मारो आंदोलन केलं. Wardha ते गोवा असा हा महामार्ग होणार असून या महामार्गामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जात आहेत आणि या महामार्गासाठी शेतकरी आपल्या जमिनी देण्यास तयार नाहीयेत.
कोणासाठी आहे हा महामार्ग? मोठमोठे कंत्राटदार आणि सत्तेत असलेले राज्यकर्ते यांचं उखळ पांढरं करायला आहे. आता असा महामार्ग बाबा कुठल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी मागितलेला का? काही शक्तिपीठ आणि ज्योतिर्लिंग असं धार्मिक मुलामा देऊन हे जनतेला भूलभुलैया जनतेला करतायत, भूल देतायत, दिशाभूल करतायत.
शक्तिपीठ हवंय कशाला? म्हणजे कुठली शक्ती तुम्हाला हवी आहे? फक्त लक्ष्मी दर्शन, फक्त लक्ष्मी दर्शन, बाकी काहीही नाही.
काँग्रेस पहिल्या दिवशीपासून सगळ्याच विकास कामांना विरोध करताय. समृद्धीचा विरोध करणारी हीच मंडळी होती, पण लोकांनी समोरून येऊन समृद्धी महामार्गाला समर्थन दिलं. काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो, त्यांच्याशी संवाद आम्ही करू. कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे करायचंय, आम्ही संवाद करू, पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही.